नमस्कार, मी नेहा, Neha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत नाशिकचा सुप्रसिद्ध उल्टा वडापाव. चला तर मग सुरुवात करूया. उल्टा वडा तयार करण्याआधी आपण त्यासाठी लागणाऱ्या चटण्या तयार करून घेऊ. त्यासाठी आपल्याला एका मिक्सर जारमध्ये पाव वाटी खोबरं बारीक चिरून घ्यायचं आहे, सहा ते सात लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत, दोन चमचे भाजलेले शेंगदाणे आणि एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घ्यायची आहे. चवीनुसार मीठ घेऊन आपल्याला हे मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. आपली चटणी तयार झालेली आहे. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊ. हिरवी चटणी तयार करण्यासाठी मिक्सर जारमध्ये एक मूठ आपल्याला कोथिंबीर घ्यायची आहे, दहा ते बारा आपल्याला पुदिन्याची पानं घ्यायची आहे, एक इंच आलं, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, एक चमचा फुटाण्याची डाळ, तीन हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत, अर्धा लिंबू पिळून घ्यायचं आहे, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे, पाणी यामध्ये ॲड करायचं आहे आणि एकदम बारीक असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आपली हिरवी चटणी तयार झालेली आहे. आता आपण एका बाउलमध्ये ही काढून घेऊ. उलटा वड्याची स्टफिंग तयार करण्यासाठी आपण कढई व्यवस्थित गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये दोन चमचे आपल्याला तेल ॲड करायचं आहे. तेल व्यवस्थित आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी आपल्याला व्यवस्थित तडतडू द्यायची आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये जिरा टाकून घ्यायचा आहे. जिरा देखील आपल्याला व्यवस्थित तडतडून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये बारीक चिरलेला कांदा ॲड करायचा आहे. कांदा व्यवस्थित तेलामध्ये आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित परतला की यामध्ये आपल्याला दहा ते बारा कढीपत्त्याची पानं ॲड करायची आहे. यामध्ये मग अद्रक, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट आपल्याला एक चमचा टाकून घ्यायची आहे. तुम्ही अद्रक, लसूण, हिरवी मिरचीची पेस्ट वाढवू शकता तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग. व्यवस्थित आपल्याला हे सगळी जिन्नस परतवून घ्यायची आहे तेलामध्ये. आता आपण यामध्ये पाव चमचा हळद टाकून घेऊया आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित परतवून झालं की चार ते पाच उकडलेले बटाटे आपण या ठिकाणी घेऊन व्यवस्थित स्मॅश करून यामध्ये ॲड करायचं आहे. तयार फोडणीमध्ये आपण हे स्मॅश केलेले बटाटे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे आणि आपल्याला ह्याची बटाट्याची भाजी व्यवस्थित तयार करून घ्यायची आहे. एकसारखी आपल्याला सगळी भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता तयार भाजीमध्ये आपल्याला भरपूर अशी कोथिंबीर ॲड करायची आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तयार आहे आपली भाजी. आता आपण ही भाजी थंड करायला ठेवून देऊ.
वड्याचं बॅटर तयार करण्यासाठी आपल्याला एक वाटी बेसन घ्यायचं आहे. बेसन तुम्ही कुठलंही वापरू शकता. आता आपल्याला हे बेसन व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून यामधल्या गुठळ्या आपण मोडून घेऊया. बेसन आपण व्यवस्थित चाळून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा ओवा घ्यायचा आहे. ओवा हातावरती आपल्याला रगडून घ्यायचा आहे आणि या पिठामध्ये आपण ॲड करायचा आहे. पाव चमचा खायचा सोडा आपण यामध्ये टाकून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ आपण यामध्ये टाकून घेऊया. ही सगळी जिन्नस आपण व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला हळद टाकून घ्यायची आहे. चिमूटभर आपण ह्यामध्ये हळद टाकून घेऊया. यामुळे आपल्या वड्यांना कलर खूप छान येतो. थोडं थोडं करून आता आपण यामध्ये पाणी ॲड करायचं आहे आणि व्यवस्थित आपलं बॅटर तयार करायचं आहे. बॅटर एकदम घट्टही नाही आणि एकदम पातळही नको, मीडियम असं आता आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीनं आपण आपलं बॅटर व्यवस्थित तयार करून घेतलेलं आहे. आता आपण वडे तयार करायला घेऊ. वडा तयार करण्यासाठीची सगळी प्रिपरेशन आपण करून घेतलेली आहे. आपण सुकी चटणी, हिरवी चटणी, पाव, स्टफिंग आणि आपलं बॅटर हे सगळं रेडी करून ठेवलेलं आहे. एक पाव घेऊन आपल्याला मधून त्याला कट मारून घ्यायचं आहे आणि याचे आपल्याला दोन भाग करून घेऊया. एका बाजूला आपण तयार केलेली हिरवी चटणी आपण लावून घेऊया आणि दुसऱ्या बाजूला आपण जी लाल चटणी तयार केली होती सुकी ती आपण लावून घ्यायची आहे. आपण बटाट्याची भाजी तयार केली होती त्याची आपल्याला एक टिक्की तयार करायची आहे आणि ती आपल्याला ह्या ब पावाच्या सेंटरला टाकून घ्यायची आहे आणि दोन्ही बाजूनी व्यवस्थित पाव एकसारखं दाबून घ्यायचं आहे आणि आपला वडा बॅटरमध्ये आपल्याला व्यवस्थित घोळवून घ्यायचा आहे आणि गरम गरम तेलामध्ये आपल्याला हे तळायसाठी ठेवून द्यायचं आहे. सेम प्रोसेसने आपण अजून एक वडा तयार करून पाहूया. एक पाव घेऊन आपण त्याला मधून कट मारून घ्यायचा आहे. एका बाजूला आपल्याला हिरवी चटणी लावून घ्यायची आहे, दुसऱ्या बाजूला आपण लाल चटणी लावून घेऊया. सेंटरला आपण तयार केलेली बटाट्याची स्टफिंग टिक्की तयार करून ठेवून घ्यायची आहे. दोन्ही बाजूनी आपण ही टिक्की पावमध्ये प्रेस करून घ्यायची आहे आणि बॅटरमध्ये आपल्याला हे व्यवस्थित घोळवून घेऊन तेलामध्ये सोडून घ्यायची आहे. वडे आपल्याला दोन्ही बाजूनी व्यवस्थित खरपूस असे तळून घ्यायचे आहेत. आलटीपलटी मारून घ्यायचे आणि सगळ्या बाजूनी वडे एकदम छान असे कुरकुरीत तळून घ्यायचे. आपले वडे तळले गेलेले, आता आपण हे काढून घेऊया. आता आपली सेकंड बॅच आपण टाकून घेऊया. एकदम सोपे करायला, एकदा तुम्ही नक्की ट्राय करा.
दोन्ही बाजूनी आपल्याला व्यवस्थित वडे तळून घ्यायचे आहेत आणि एकदम खरपूस आपल्याला दोन्हीकडे गोल्डन कलर येऊस्तोवर आपल्याला आपले वडे तळून घ्यायचे आहेत. खायला एकदम चविष्ट लागतात हे वडे, एकदा नक्की ट्राय करा. आपली सेकंड बॅचसुद्धा तळून झालेली आहे. तुम्ही पाहू शकता एकदम सुरेख असा कलर आलेला आहे आपल्या वड्यांना. आपले वडे तयार झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊ. किती टेम्पटिंग दिसतायत ना आपले वडे, खायला त्याहूनही भारी लागतायत. वड्यांसोबत खाण्यासाठी चिरलेला कांदा आणि तळलेली हिरवी मिरची, तीही मीठ लावून एकदम भारी लागतात. मी तुम्हाला एक वडा कट करून दाखवते. पाहू शकता वरची बाजू एकदम कुरकुरीत आणि आत आपले वडा एकदम सॉफ्ट, किती छान दिसतंय, खायला त्याहून भारी लागतंय. एकदा नक्की ट्राय करा. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.